त्याचा जर कॉग्निझन्स घेतला असेल न्यायालयाने तर याच्यामध्ये सर्व गुन्ह्यांचा न्यायालयाने कॉग्निझन्स घेतलेला आहे. आता राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री हे सांगतात की मी एकाही भ्रष्टाचाराला सोडणार नाही. त्याच्यामध्ये कंसात असं वाचायचं का मी रावल सोडून काय? मी तुम्हाला पुढच्या सोमवारी अजून एक मेसेज देणार आहे. मी काय रावणाने माझ्या शेतात बांधावरचं गवत कापून नेलं म्हणून माझं काय भांडण काय आलं लक्षात? माझं भांडण आहे की भ्रष्ट आणि टाकाऊ मंत्रिमंडळातले मंत्री ताबडतोब बाहेर पडले.
जमीनचे जे काही पैसे आहेत ते कशा पद्धतीने लाटले आहेत, किती रुपये लाटले आहेत, काय प्रकरण आहे?
हा एकूण दोन कोटी पासष्ट लाख रुपयाचा शेवाळे धरणामध्ये जमीन जात नाही असं दहा जानेवारी दोन हजार सात रोजी Maharashtra विधानसभेत तत्कालीन पाटबंधारे मंत्री माननीय अजितदादा पवार यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. असं असताना सुद्धा जयकुमार रावल यांनी स्वतःच्या लेटरहेडचा वापर करून अधिकाऱ्यांवर दबाव आणून तर जिल्हाधिकारी आणि जिल्हा भूमापन अधिकारी यांचा आदेश डावलून दोन कोटी पासष्ट लाख रुपये शासनाच्या तिजोरीतून हडप केले आहेत. हे त्यांचं मी आज काढलेलं पाचवं प्रकरण आहे. काय पण जयकुमार रावल अथवा त्यांच्या आजूबाजूला राहणारे आवल सावल एकाची हिंमत नाही की खोटे सांगायची. काय आता असे मंत्री जर असतील ते आपल्या पदावर राहून सरकारच्या तिजोरीमधनं पैसे लुटत असतील तर Maharashtra च्या जनतेची तिजोरी कशी सुरक्षित राहू शकेल, असा माझा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र गंगाधर फडणवीस यांना सवाल आहे.
आता
अजून एक येणार आहे ज्याच्यामध्ये यांनी रावळांनी पुन्हा दोन कोटी रुपये घेतले सरकारची फसवणूक करून. काय आता असे माणूस, असे जर नेते मंत्रिमंडळात असतील तर जनतेच्या पैशाला तिजोरीला सुरक्षितता काय? असंच आहे.
मालिका आहे डायरेक्ट.
हा
मालिका आहे म्हटलं, मालिका आहे म्हटलं प्रकरणांची.
भरपूर आहे ना, अजून तर धर्मा पडलाच नाही काढलं मी. काय एक लक्षात घ्या, भाजपमध्ये असताना मी एकटा आमदार होतो,
खरी गोष्ट. हो, मी पण.
ज्या पण हे गुन्हेगाराचं सरकार आहे. काय एकापेक्षा एक भ्रष्ट, नालायक, चारित्र्यहीन लोक मंत्रिमंडळात आहेत. काय यांचे काय आदर्श ठेवायचे? काय हे असेच लोक देवेंद्र कुमार देवेंद्र फडणवीस.
सुरू आहे काय नेमकं काय नुकसान सुरू आहे?
मी लिहिलं त्यामध्ये, मी लिहिलंय पोलीस खात्यातल्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी मला फोन करून सांगितलेलं आहे की अनिल गोटे तुमचा संजय देशमुख झाल्याशिवाय राहणार नाही.
आपल्याला काय माहिती भेटली यासंदर्भात?
मी म्हटलं ठीक आहे, माझी काय हरकत नाही. मी आयुष्यामध्ये कुणाला घाबरलो नाही. काय देशा बाहेरच्या जॉन लोकांना घाबरलो नाही, यांना काय घाबरायचं? हे तर पादर फुसके आहेत सगळे.
नाही, या संदर्भात आपण काय पोलीस अधीक्षकांकडे काही चौकशी झाली?
नाही, माझा पोलीस यंत्रणेवर आता विश्वास राहिलेला नाही.